बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
कणकवली तालुक्यातील वारगाव सुतारवाडी येथे दारूच्या नशेमध्ये चक्क पोटच्या मुलानेच आपल्या आईचा खून केल्याची घटना घडली आहे. रात्री साडे अकराच्या सुमारास राहत्या घरी घडलेल्या या घटनेत आई प्रभावती रामचंद्र सोरफ वय ऐंशी या जागीच मृत्युमुखी पडल्या. याबाबत पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेऊन मुलगा रवींद्र रामचंद्र सोरफ वय पंचेचाळीस याला ताब्यात घेतलंय. त्याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. मुलानेच आईचा निर्घृण खून केल्याच्या घटनेमुळे कणकवली परिसरात खळबळ उडाली आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.